ठाण्यामध्ये मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. घोडबंदर रोडवर ही वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय. मानपाडा फ्लायओव्हर ते आनंद फाउंटन कडे जाणाऱ्या मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. या मार्गावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मेट्रोच्या कामामुळे वाहतुकीमध्ये अडसर निर्माण होत असल्यानं ही वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. तर ही दृश्य सध्या आपण ठाण्यामधली पाहतोय. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आपल्यासोबत आहेत. शुभम, ठाण्यामध्ये ही मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. मेट्रोचं काम खरं तर या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे अनेकदा या रस्त्यांवर अशी स्थिती पाहायला मिळते. आज देखील वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.
निश्चित पाहिलं तर ठाणे शहरामध्ये जे आहे ते विविध भागांमध्ये मेट्रोचं मोठ्या प्रमाणावरती काम सुरू आहे आणि याचा मोठा फटका जो आहे तो जे सामान्य नागरिक असतील किंवा जे सामान्य प्रवासी असतील त्यांना अनेकदा बसताना जो आहे तो दिसून येतो. आणि आता अशातच सकाळच्या सुमारास जे आहे ते घोडबंदर मार्गाकडे जाणारा जो वाहतुकीचा मार्ग आहे तो पूर्णपणे ठप्प झाला दिसतो. एकंदरीत मानपाडा पुढे जे आहे ते मोठ्या मोठ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. कुठेतरी मेट्रोचं काम असेल आणि त्याचबरोबर रस्त्यावरती असणारे जे खड्डे आहेत त्याच्यामुळे ही वाहतूक कोंडी प्रामुख्याने अनेकदा झाल्याचं पाहायला मिळते. तर अजून देखील आनंदनगर असेल किंवा जो भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण आहे. आणि त्याचबरोबर पाहिलं तर मेट्रोचं देखील त्या ठिकाणी काम सुरू आहे. ट्रायल मेट्रोची या महिन्यात होणार आहे आणि त्याच कारणामुळे मोठ्या जलद गतीने हे काम सुरू आहे आणि याचाच फटका जो आहे तो आता या वाहन चालकांना पाहायला मिळतोय.
नक्कीच शुभम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.